विविध भारतीच्या नागपूर केंद्रावरून आम्ही बोलत आहोत. सकाळचे 10:58 होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज नवकार महामंत्र दिवस आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्ली इथं यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमात सहभागी होणार आहे. आज सकाळी हा कार्यक्रम विज्ञान भवन इथं सुरू झाला आहे. याप्रसंगी पंतप्रधान उपस्थितांशी संवादही साधतील. नवकार महामंत्र दिवस हा आध्यात्मिक सुसंवाद आणि नैतिक जाणीवेचा एक महत्त्वपूर्ण उत्सव मानला जातो. जैन धर्मातील आदरणीय आणि सार्वत्रिक जप असलेला नवकार महामंत्र सामूहिक पठणाद्वारे लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो. आरबीआयच्या चलनविषयक धोरण समितीनं रेपो दर 25 बेसिस पॉईंट्सनं कमी करून 6% केला आहे. परिणामी स्थायी ठेव सुविधा म्हणजेच एसडीएफ दर 5.75% राहील, तर सीमांत स्थायी सुविधा अर्थात एमएसएफ दर आणि बँक दर 6.25% राहील. एमपीसीची बैठक 7 आणि 8 एप्रिल रोजी झाली. आरबीआयनं यंदा तटस्थ ऐवजी समावेशी असा दृष्टिकोन बदललेला आहे. नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि पुणे या महानगर प्रदेश विकास प्राधिकरणांच्या हद्दीतल्या शासकीय जमिनी संबंधित प्राधिकरणाकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आला. या निर्णयामुळे विकास कामांना वेग येण्याची अपेक्षा आहे. आपलं सरकार या पोर्टलची सेवा येत्या 10 ते 14 तारखेपर्यंत 5 दिवस बंद राहणार आहे. पोर्टलच्या नियमित तांत्रिक देखभालीसाठी ही सेवा बंद राहणार असल्याचं महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळानं एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे. स्वच्छ भारत अभियान 2025 अंतर्गत केंद्रीय शहरी विकास मंत्रालयाच्या स्वच्छ संरक्षणाच्या अनुषंगानं 6 सदस्यीय केंद्रीय पथक अकोला शहरात दाखल झालं होतं. या पथकानं महापालिका क्षेत्रातील स्वच्छता संदर्भात टप्प्याटप्प्यानं विविध भागांची तपासणी पूर्ण केली. आगामी 3 महिन्यात स्वच्छ सर्वेक्षण 2025चा निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. आज नागपुरात उष्णतेच्या लाटेचा अलर्ट देण्यात आला असून नागरिकांनी दुपारच्या उन्हात निघणं टाळण्याचा सल्ला देण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11:58 ऐकता येईल. नमस्कार.